नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी राजेंद्र तिडके आणि आता बातमी पाहूयात. बीड लोकसभा निवडणूक 2024च्या रिंगणामध्ये एकूण किती उमेदवार आहेत, त्यासोबत एकूण किती मतदार आहेत आणि जिल्ह्यात एकूण किती EVM लागणार आहेत याबाबत सविस्तर. बीड लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 74 उमेदवारांनी 99 अर्ज दाखल केले होते. शुक्रवार दिनांक 27 एप्रिल रोजी अर्जाची छाननी झाली तेव्हा 19 अर्ज बाद झाल्याने 55 उमेदवार रिंगणात होते. सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत 4 पक्षांच्या उमेदवारांसह 10 अपक्ष अशा एकूण 14 उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने आता निवडणुकीच्या रिंगणात 41 उमेदवार आहेत, तर नोटाचा एक पर्याय असणार आहे. यासाठी एका बूथवर 3 EVM लागणार आहेत. दिनांक 25 एप्रिलपर्यंत जिल्ह्यात 21,42,547 मतदारांची नोंदणी झाली असून हे मतदार आता आपला खासदार निवडणार आहेत. लोकसभेसाठी 13 मे रोजी मतदान होत असून दिनांक 4 जून 2024 रोजी मतमोजणी होऊन निकाल लागणार आहे. सोमवारी लोकसभेचे चित्र स्पष्ट झाले असून 41 उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आलेले आहेत. जिल्ह्यात 2355 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी 25 ठिकाणी चेकपोस्ट लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये माजलगाव 6, गेवराई 3, परळी 3, केज 4, आष्टी 6 आणि बीड 3 अशा एकूण चेकपोस्ट आहेत. सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी 41 उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह असून बहुजन महापार्टीचे उमेदवार अशोक थोरात यांना तुतारी हे चिन्ह मिळाले आहे. वंचितचे अशोक हिंगे यांचे गॅस सिलेंडर तर करुणा मुंडे यांना हिरा हे चिन्ह मिळालेले आहे. मतदारसंघात सध्या 41 उमेदवारांसह नोटाचा एक पर्याय असल्याने एकूण 42 चिन्ह असणार आहेत. एका EVM मशीनवर 16 चिन्ह बसतात. जिल्ह्यात सध्या 2355 बूथ असणार आहेत. प्रत्येक बूथसाठी 3 EVM machine अशा एकूण 7065 मशीनची गरज आहे. जिल्ह्यात सध्या 4265 मशीन उपलब्ध असून 2800 मशीन मागवण्यात येणार आहेत.
4 महिन्यात 26,734 नव मतदारांची नोंदणी बीड लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी अंतिम मतदार यादीत निश्चित करण्यात आली होती. तेव्हा जिल्ह्यात 21,15,813 मतदारांची नोंदणी झाली होती. त्यानंतर अंतिम मतदार यादी 25 एप्रिल 2024 रोजी जाहीर करण्यात आली असून यामध्ये 4 महिन्यात जिल्ह्यात 26,734 नव मतदारांच्या नोंदणीची वाढ झाल्याने हा आकडा आता एकूण 21,42,547वर पोहोचला आहे. एकंदरीतच दिनांक 4 जून रोजी निकाल लागणार असल्याने नेमके या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कारण की सध्या आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यामध्ये काट्याची टक्कर होत असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे.